नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या मौजे पेठनाका मैदानाबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. अपडेट अशी आहे की उद्या जे मैदान होतं 5 जून रोजी, ते पुढे ढकलण्यात आलेलं आहे. उद्या 5 जूनला हे पेठनाकाचं मैदान होणार नाही. मग कोणत्या दिवशी होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे, हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, जे उद्या मैदान होतं, माननीय श्री मोहनराव मदने MM नाना, मौजे पेठनाका यांनी जे मैदान भरवलं होतं यांच्या वाढदिवसानिमित्त वनश्री केसरी 2025चं उद्या 5 जूनला ओपनचं मैदान होतं आणि 6 जूनला आदतचं मैदान होतं. तर भावांनो, आज काही ठिकाणी रिमझिम पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडतो, त्यामुळे हे मैदान पोस्टपोन केलेलं आहे, पुढे ढकलण्यात आलेलं आहे. बरेच चर्चा करत होते की उद्या आता मैदानाला सुरुवात होईल, सर्व आतुरलेले होते. पण भावांनो, एकच दिवस फक्त पुढे ढकलण्यात आलेलं आहे. म्हणजे 6 तारखेला आदत मैदान होतं, पण ते ओपनचं करण्यात आलेलं आहे. म्हणजेच 5 जूनचं ओपनचं मैदान 6 जूनला घेण्यात येणार आहे. मग आदत मैदानाचं काय 6 जूनचं? तर 6 तारखेला जे आदत मैदान होतं त्याची तारीख लवकरच कळवण्यात येईल असं आयोजकांनी सांगितलेले आहे. म्हणजेच हे मौजे पेठनाकाचं 6 जूनला हे ओपनचं मैदान होणार आहे. त्यामुळे उद्या जी आतुरता होती ती एका दिवसावर लांबलेली आहे पावसामुळे. धन्यवाद भावांनो.